नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. आज सकाळची सुरुवात अशी देवपूजेने झाली. तर हे बघा, रांगोळी वगैरे काढली मी आज, कारण तुम्हाला सांगतेच मस्त गेटसमोर रांगोळी कशी काढली ते कमेंटमध्ये सांगा. एकदम मस्त वाटते पाहायला. तर आज सकाळी सकाळी एकदम फ्रेश वाटतंय. आज सकाळी सूर्य पण लवकर बघायला भेटलं, कारण की पावसाच्या वातावरणामुळे भेटतच नव्हतं. तर कालपासून चांगलं ऊन पडायला लागलं, त्यामुळे सूर्यदर्शन होतं आहे. आणि ते रांगोळी काढायचं कारण आमच्या इकडे परिसरामध्ये देवी आहे, तर तीचवाली स्थापना चालू आहे. तर त्याच्यासाठीच गावामध्ये मिरवणूक वगैरे जाणार होती इथूनच गेट समोरून. तर गेट समोरून जाणार होती, तर मग मी पूजा वगैरे करायची होती मला, तर गेली आहे. तर पूजा वगैरे झाली आहे. तर माणसं वगैरे होते, त्यामुळे मी काही व्हिडिओ शूट केला नाही. म्हटलं चला तर यांना दाखवावं. तर आज परत आपलं या इकडच्या मकाचं काम सुरू होणार आहे. तर जे राहिलेलं कालचं ते कंप्लीट करून घेऊ. आणि सकाळी आज लवकर गायांचं पण आवरून गेलं आणि बाया वगैरे पण येतीलच. तर आपल्या कांद्याचं पण काम आता फक्त गोलटीचंच राहिले. आता इकडचं तर काही खोलायची विषयच नाही. जोपर्यंत आता भाव थोडा वाढत नाही तोपर्यंत दीड एक महिना तरी अडचण नाही, आता खोलली नाही तरी बघू आता. कारण की पाऊस थोडा असा जास्त प्रमाणात होता, त्यामुळे असं वाटलं होतं की कांद्याला सादळ वगैरे येतो की काय. रोजचाच पाऊस होता, 2-3 दिवस झाले तेव्हापासूनच उघडलं आहे, त्यामुळे शंका होती. तर बरं झालं चाळा पण खोलून बघितली, शंका दूर झाली. बाकीचा कांदे खराब निघाले असते तर दुःख, आणि चांगले निघाले ते भाव नसल्यामुळे विकायला लागले, त्याच्यामुळं थोडंसं मनालाही वाटतं, बाकी काही नाही. तर गायांचं पण आवरून झालंच आहे. बघ मस्त दोघांचं खाऊन पण झाले, क्लिनिंग वगैरे झाली. तर गायांना काल आपण जे वावरामध्ये गवत काढलं होतं तर त्याचंच झालं. काल रात्री पण त्याच्यावरतीच त्यांचं भागलं आणि सकाळी पण त्याच्यावरतीच भागले आणि आज पण होऊन जाईल त्यांचं त्याच्यावरतीच. तर त्यांचं बागेमध्ये काम चालू आहे, औषध वगैरे मारायचं, कारण की उघडं नाही तर औषध वगैरेचं काम होऊन जाईल. जोपर्यंत पाऊस नाही तोपर्यंत आता शेतीचे कामं जे आहे ते पटापटा आवरून घेतो. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत काय होतं ते. तर हे बघा, त्या जे राहिलेली होती ती मका निंदून झाली आपली आणि इकडे आता परत सुरू झाले. सुरू म्हणजे 2 वाजेपासून, 1 वाजेपासूनच इकडे वरच्या जी पट्टी त्याच्या सुरू झाले. आणि इकडच्या साईडने जे आहे ते गवत वगैरे पण गायला मस्त गोळा करून ठेवले.
तर गायची मजाच होणार आहे आता जोपर्यंत निंदणी चालू आहे तोपर्यंत. काल 2 वाजे गवत खाल्लं होतं गायीने, आज परत 2 वाजे निघतीलच. हे बघा सगळं जमा करून ठेवलेले गवत वगैरे मस्त. आणि मका इकडची पूर्ण मका निंदल्यानंतर किती सुंदर दिसतं बघा. जिथं <laughs> असं म्हणतं की खुरपं फिरलं तिथं देव फिरला. हे बघा एकदम मस्त अशी खुरपून झाली. तिकडची पण तशीच दिसती भारीमध्ये. तर त्या साईडने थोडंसं राहिलं आता बांधाच्या बाजूने 10 एक सऱ्या राहिल्या असतील. तर संध्याकाळपर्यंत ते पण कंप्लीट होऊन जाईल. वातावरण पण आहे ना थोडासा नॉर्मली पाऊस येतोय, बुरबुरू येते म्हणजे. ते पण 3-1 वाजेपासून चालू झालं होतं. पाळ्यावर पाळे येत आहे, निंदायला चिकट होऊन जातं गवत ओढायला पाऊस आल्यानंतर. <laughs> तर देवकुईनी ते पाहते माझ्याकडे. तर एक दादाची कमेंट होती की तुमच्याकडे कांद्याला काय रेट चालू आहे, तर म्हटलं सांगावं. तर आपल्या लासलगाव मार्केटला 1500 ते 1600 असा भाव चालू आहे. तर कांदा पिकवायला जे आता लागतंय आपल्याला सगळं काय साहित्य, खादी वगैरे, औषधं वगैरे, कांद्याचं बियाणं वगैरे, ते सगळे भाव वाढल्यामुळे पहिले 1000 रुपये कांदा जरी घ्यायला तरी परवडायचं, तर आता 1000, 1200, 1300 असं जरी गेलं तरी परवडत नाही. कारण की त्याचेच रेट, कांदा पिकवायला जे लागतं त्याचेच रेट जास्त वाढल्यामुळे त्याच्यामुळं परवडत नाही. कमीत कमी 2 ते 2,500पर्यंत तरी भाव पाहिजे, म्हणजे कसा पण 2000 असा भाव भेटतो, तर तेव्हा थोडंफार काय होईना परवडतं. त्याच्यामुळे मग तसं भाव काय चालू आहे ते सांगते. तर आपला लासलगावचा 1500 ते 1600 असा भाव चालू आहे. तर चला आता खुरपून घेतो, भेटू परत थोड्या वेळाने संध्याकाळच्या वेळेस पूर्ण झाल्यानंतरच. देवकीने ते आता पाणी प्यायला बसलं होतं, तर म्हटलं चला थोडंसं माहिती पण देऊ आणि पाणी पण होऊन जाईल. जेवण वगैरे झाले दुपारचे. ते बघा वातावरण असं झालंय तुफानमध्ये, असं थोडा बघा असं वाट्यावरती ओलं झालं, एवढा पाऊस आलाय, बुरबुर झाली. घरी आलो, बाकीचं झालंय काम करून. तर म्हटलं चला आता सुट्टी झाली बायांची. तर हे बघा असं वातावरण झालेलं आहे, गार हवा सुटली, पक्षी वगैरे चालले मस्त. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. पर्यंत बाय बाय.